बोला मी प्राध्यापक सुरेखा अनिल लघोट आंबेगाव तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी तालुका संघटिका प्रथम मी सर्व तुम्हा पत्रकार बंधूंना माझा मानाचा जय महाराष्ट्र आज आपण एक प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं एकच कारण आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा अति प्राबल्य हे आंबेगाव तालुक्यामध्ये या पक्षाचं आहे आणि ह्या पक्षाचं काम करत असताना ज्यावेळी मी सामान्य जनतेत फिरते पक्ष संघटनेचं काम चालू आहे आमची ही सभासद नोंदणी चालू आहे, आहे। ही सभासद नोंदणीला सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि लोकांची एक उद्धव साहेबांबद्दलची सहानुभूती ही मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळं या आंबेगाव तालुक्यामध्ये शिवसेना ही प्रबळ आहे आणि शिवसेनेचं प्राबल्य जास्त असल्या कारणानं जरी शिवसेनेत फूट पडली असेल तरीही येथे एकनिष्ठ शिवसैनिक सगळे उद्धव साहेबांबरोबर आहे आणि सर्वच शिवसैनिक अजून जागेवर आहेत कोणतेही सैनिक कुठेही गेलेले नाहीत त्यामुळं आमची अशी अपेक्षा आहे की हे जे आम्ही काम करतोय किंवा आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसैनिकाच्या शिवसैनिकांनी पण दाखवून दिलेलं आहे की इथे शिवसैनिक सगळे जागेवरच आहेत आणि कोल्हे साहेबांना आम्ही प्रामाणिक काम करून मताधिक्य धिक्के आहे आता शिवसेना वाढीसाठी मी एक तालुका संघटिका म्हणून संपूर्ण तालुक्यात अगदी भीमाशंकर पाटण पासून तर रांजणगाव एम आय डी सी गणपतीपर्यंत रांजणगाव गणपतीपर्यंत ही सगळी जी गावं आहेत तिकडं माझा संपूर्ण तालुक्यामध्ये दौरा चालू आहे प्रत्येक गावात भेटी चालू आहेत प्रत्यक्ष लोकांशी माझा संपर्क येत आहे तर सामान्य सैनिक शिवसैनिकांची अशी अपेक्षा आहेत की पुन्हा आमचे उद्धव साहेब हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत आणि आमच्या शिवसैनिकांना न्याय मिळाला पाहिजे कारण शिवसैनिक हा कोणत्याही लालचेला किंवा कोणत्याही आमिषाला बळी पडत नाहीत आणि शिवसैनिक हा स्वाभिमानी आहे त्यामुळे शिवसैनिकांना जर इथं किंवा शिवसैनिकांचा जर मान ठेवायचा असेल तर इथे आंबेगाव तालुक्यामध्ये शिवसेनेच्या माशालीला तिकीट मिळावं ही आमची अपेक्षा आहे आणि त्यासाठी संघटना बांधणीच चा काम चालू आहे आता मी वरिष्ठ कल्पना दिलेली आहे की ज्यावेळी संघटना फुटली किंवा काही माझी आता महिला संघटना काम जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आहे एक तीन चार दिवसात मी सर्व महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची ही यादी रिसर यादी मी सेना भवनला जमा करून सर्व पदाधिकाऱ्यांच्या आम्ही नियुक्त्या जाहीर करणार आहोत आता शिवसेना पक्षवाढीसाठी आता तुम्ही पाहता फक्त दीड वर्ष झालंय माझ्याकडं शिवसेना आंबेगाव तालुक्याचं संघटिका पद आलेलं आहे या दीड वर्षाच्या कालावधीत मी संपूर्ण तालुका पिंजून काढलेला आहे गोरगरीबां गोरगरिबांच्या ज्या समस्या असतील त्यांच्या घरापर्यंत जाऊन अगदी रेशनिंग कार्डापासून कोणाची अगदी किरकोळ लाईट बिलाची समस्या असू द्या तिथपर्यंत आपण त्यांना मदत करत आहोत आता पाठीमागं मी माझ्या वाढदिवसाच्या वेळी सर्व एक वृक्षारोपणाचा वृक्ष वाटपाचा कार्यक्रम घेतला सर्व तुमच्या पत्रकारांचा एक सन्मानपत्र देऊन एक सन्मान केला जे आपले घाटामध्ये समालोचक गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार घेत आहे आंबेगाव तालुक्यामध्ये जे निराधार मुलं आहेत अशी अठ्ठावीस मुली माझ्याकडे दत्तक स्वरूपात आहे त्यांचा शैक्षणिक खर्च मी करते फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नाव प्रत्येक घरापर्यंत जावं हीच माझी अपेक्षा आहे आणि साहेबांची सहानुभूती ही आमच्या पाठीशी आहे साहेब आहेत किंवा शिवसेना हे चार अक्षरी नाव माझ्या पाठीमाग आहे म्हणून लोकप्रेमाने हीच आमची अपेक्षा आहे या माध्यमातून मी सामाजिक कार्यक्रम राबवते सामाजिक उपक्रम आपण राबवतोय शिवसैनिकांना ताकद देण्याचं काम करतोय शिवसैनिक जे शांत आहेत त्यांचं संघटन करण्याचं काम चालू आहे महिला प्रश्न असतील तालुक्यात आता फक्त माझ्याकडे महिला आघाडी संघटिका म्हणून जरी पद असेल तरी महिलांचे जे न्यायालयीन प्रॉब्लेम आहेत कौटुंबिक प्रॉब्लेम आहेत हे मी स्वतः त्यांच्या बरोबर पोलीस स्टेशन असेल कुठं प्रांत कार्यालयाचे प्रॉब्लेम असतील कुठं तहसील असतील कुठं बीडीओ असतील आणि विशेष करून हे अधिकारी सुद्धा मला सहकार्य करतात हे त्यांचंही मी प्रथमता आभार मानते कारण त्यांचं म्हणणं एक आहे ताई तुम्ही ज्यावेळी येता त्यावेळी तुमची भूमिका ही एक न्यायिक असते तुमचा कोणताही म्हणजे अरेरावीपणा नसतो आता जर पाहिलं तालुक्यात आता वातावरण किती गडूळ चाललंय तुम्ही पाहताय प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाची फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी स्वतःच काहीतरी मी बाबा तुमच्या विकासासाठी इकडे करतोय मी तुमच्या विकासासाठी ते करतोय कुणाचा विकास करत नाही आज पस्तीस वर्ष पस्तीस वर्ष सत्ता उपभोगून सुद्धा आज फक्त इलेक्शन कशावर लढलं जाते निगडवाडीचा पांडवदारा असेल किंवा धामणीची महासाकांत असेल किंवा पेठचे कळमोडी प्रकल्प असेल पस्तीस वर्षात कोणताही प्रकल्प पूर्ण झाला नाही कुठेही पाणी आलं आलं नाही आज माळात जाऊन पा खासरामध्ये बायका पाणी भरतायत हांड्यात चंबू नये ग्लासाने पाणी तिथून भरून खालून अजून माळातून तिथं वरती डिंबे धरण झाले परंतु त्या महिलांचा हांडा अजून डोक्यावरचा खाली आलेला नाही इथूनच दोन किलोमीटर आमचीच निगोटवाडीची दस्तूरवाडी आहे तिथे आजही पावसाळ्यात आजही त्यांना टँकर पाणी पुरवावं लागतंय मग तुमचा विकास गेला कुठं कुठं विकास चाललाय रस्त्यांना जागोजागी सगळीकडे खड्डेच पडलेले आहेत मग हा विकास कुठे नक्की आणि तुम्ही जर विकासासाठी जर इकडे तिकडे करताय मग मला असं एक म्हणायचं की कुणी कोणाचा आमरपट्टा घेऊन आलेला नाही एकदा सर्वसामान्य माणसाला संधी मिळावी आणि यांनी जे पस्तीस वर्षात जे राजकारण केले या पस्तीस वर्षात जेवढा विकास केलाय तेवढा पाच वर्षात शिवसेनेची विभागीन विकास करून द्यायला सर्व समाजाला बांधील फक्त एकदा जनतेने संधी द्यावी आणि एकदा आमच्या शिवसेनेची मशाल ही आंबेगाव तालुक्यात पेटावी हीच अपेक्षा आहे आणि आम्ही सर्वजण शिवसैनिक शिवसैनिकचे पदा अधिकारी पक्ष वाढीसाठी पक्ष संघटनेसाठी सर्वजण लढत आहोत काम करत आहोत ज्याच्या त्याच्या परीने प्रत्येक जण भेटत आहोत सर्वसामान्य जनतेत जात आहोत आणि जनतेचा आम्ही कौल घेतो जनतेचा जनतेचा सर्वसामान्य जनते फक्त मानस एकच आहे की उद्धव साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले पाहिजेत यासाठी आता ज्या पद्धतीने आपण सामाजिक कामे करतोय आता तुम्ही पाहिलं पाठीमागे मी अँबुलन्सचा मुद्दा उठवला प्रायव्हेट अँब्युलन्स होत्या आहे ऍक्सिडेंटचे प्रमाण जास्त आहे एसटी महामंडळाच्या माध्यमातून आता बरेच ठिकाणी आता तुम्ही विकास मानताय बरेच ठिकाणी एसटी सुद्धा चालू नाही आता आपण वरती तिकडे गोनवडी गंगापूर वगैरे तिकडे एस टी आता चालू केली ते पण आंदोलनाच्या माध्यम जेव्हा आपण आंदोलन करतो किंवा काहीतरी अधिकाऱ्यांना मी ठेस दोरतो तेव्हा ती काम होऊ शकतात पण ती प्रेमाने काय होऊ शकत नाहीत आणि ती प्रेमाने होत नाहीत आणि सामान्य माणसाचे आज तुम्ही विकास मानताय सगळ्या गोष्टी विकासाच्या सांगताय आज तुमचे आता समजा काही चार दोन दिवसापूर्वीचं जे वातावरण आहे इकडे चाललंय तिकडे चाललंय शेतकऱ्याचा त्यात काय फायदा आहे शेतकऱ्याचा फायदा काय तुमचं राजकारण तुमच्या पाशी आहे तुम्ही भांडताय तुम्ही काय करताय तुमच्या भांडणातून शेतकऱ्याचा किंवा सामान्य माणसाचा फायदा काय आज सामान्य माणूस जर एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला चुकून तर कुणी तिथं त्याला उचलायला नसतो तर त्यावेळी आता सांगते तीन दिवसापूर्वी बसनी उडवली मला अडीच वाजता अँब्युलन्स वाल्याचा फोन आलाय आणि तिथे जाऊन आम्ही ते बॉडी उचलल्यात एक जण जिवंत होता तो तिथं सरकारीत गेल्यावर थोड्या प्रथम उपचाराच्या नंतर तो पण डेट झाला तीन मुलं वीस बावीस वर्षाची तिथं जागेवर हे झालेत मग तुम्ही त्यावेळी नसता किंवा कोणाचा ऍक्सिडेंट झाला त्यावेळी नसता तुम्ही नंतर फक्त शायनिंग करण्यासाठी किंवा तुमचं राजकारण करण्यासाठी फोटो साठी आता वाघाचे हल्ले होत आहेत किती ठिकाणी पिंजऱ्यांची मागणी मी केली वन अधिकाऱ्यांशी मी बातम्या तुमच्या लावतायत मग सुरेखाई काय काम करते किंवा काय करत नाही आज सामान्य माणूस मला फोन करू शकतो अर्ध्या रात्री आता त्याचं उदाहरण जागृत उदाहरण यांनी साहेब साथ मला अडीच वाजता फोन केला अडीच वाजता तुमचा फोन रिसिव्ह केला दोन वाजता असो अडीच वाजता असो मी एक महिला आहे असा विचार नाही माझ्या डोक्यात येत याच्यासाठी माझी खंबीर साथ मला माझ्या मिस्टरांची आहे आणि काहीतरी पक्षांची तळमळ आहे आणि उद्धव साहेबांबद्दल ही आमची एक तळमळ आहे आम्हाला एक आमचा पक्ष आमच्या बाळासाहेब ठाकरेंची जी शिकवण आहे किंवा बाळासाहेब ठाकरेंचे जे विचार आहेत हे सामान्य माणसापर्यंत आम्हाला पोहोचवायचे आणि आम्हाला उद्धव साहेबांना खंबीर साथ द्यायची एवढाच एक हेतू फक्त या प्रेस कॉन्फरन्सचा आहे आणि या माझ्या कामाच्या माध्यमातून मी आजही साहेबांना विनंती साहेबांनी माझ्या शब्दावर किंवा मी म्हणते त्याच्यावर न जाता आज सेनाभवनातून चार माणसं किंवा चार त्यांच्या गुप्तहेर सोडावेत तालुक्यात आणि पक्षाचा आढावा घ्यावा आणि पक्ष संघटना आजही मी सांगते संघटना थोडीफार कमी प्रमाणात बांधणी झालेली आहे परंतु अजून त्या बांधणीचं चा काम चालू आहे आणि आता गणपती उत्सवानंतर आजही मी गणपती मंडळांना रोजच्या माझ्या आठ दहा ठिकाणी भेटी असतात परंतु गणपती उत्सवानंतर अनंत चतुर्दशी नंतर मी शिवसंपर्क अभियान चालू करते प्रत्येक गावात आणि प्रत्येक घरात भेटण्याचा आमचा मानस आहे आणि पक्षवाढीसाठी पक्ष वाढवण्यासाठी आता सुद्धा मी महिलांचं संघटन व्हावं यासाठी गणपती मंडळांमध्ये आता होम मिनिस्टरचे कार्यक्रम काही ठिकाणी ठेवलेले आहेत काही ठिकाणी राजदांडियांचे यांचे कार्यक्रम ठेवलेले काही ठिकाणी मंगळागौरचे कार्यक्रम ठेवलेले याचा उद्देश एकच ज्या महिला फक्त चूल आणि मूल घरातच यांनी एकत्र यावं संघटनेत यावं संगठित व्हावं त्यांना त्यांच्या हक्काची जाणीव व्हावी किंवा त्यांना काय त्या काय करू शकतात हे त्यांना कळावं हाच एक उद्देश आहे आणि ह्या महिलांच्या माध्यमातून ह्या महिलांच्या माध्यमातून मला पक्षवाढीसाठी मी आजही मध्ये जरी पंधरा स्पर्धक आहेत वीस स्पर्धक आहे पूर्ण ग्रुपला ज्यावेळेला मी पारितोषिक देत आहे त्याचबरोबर प्रत्येक महिलेला माझ्या शिवसेना पक्षाचं माझ्या मशाल चिन्हाचं माझ्या पक्षाच्या चिन्हाच्या मी ट्रॉफी प्रत्येक महिलेला देणार आहे जेणेकरून प्रत्येक महिलेच्या घरात माझा पक्ष पोहोचला पाहिजे माझ्या उद्धव साहेबांचं नाव तिथपर्यंत पोहोचला पाहिजे हा एवढाच उद्देश हा फक्त प्रेस कॉन्फरन्सचा आहे आणि आत्ताचा हा काळ शिवसेनेसाठी सुवर्ण काळ आहे ही जर आता संधी जर चुकली तर आज ह्या आंबेगाव तालुक्यात जो शिवसैनिक ताट मानेने जगत आहे उद्या त्याचे हालकुनी खाणार नाही आणि अजून मत म्हणजे विधानसभेचा उमेदवार जाहीर न झाल्यामुळं जरी शिवसैनिकांची तळमळ आहे तरी बरेचसे सैनिक अजून ओपन यायला तयार नाहीत कारण प्रत्येक शिवसैनिकाची मागणी आहे की इथे फक्त आमचा शिवसेनेचा आणि शिवसेनेचाच उमेदवार मिळावा म्हणून हा एक फक्त एक छोटासा प्रयत्न माझा आहे आणि एवढं फक्त मी एक माध्यमांशी मांडून थांबते जय हिंद जय महाराष्ट्र घेतलं तर चालतंय